ही जात साला जात नाही, ही ओळ सतत कायम आठवावी लागते, कारण महाराष्ट्रात अशाच घटना घडत आहेत. नुकतीच नांदेडमध्ये प्रेम प्रकरणातून Saksham ताटे या एकोणीस वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. घरच्यांचा त्यांच्या प्रेमाला विरोध होता तो फक्त जातीमुळे. प्रेयसी Aachal Mamidvar हिच्या वडील आणि भावांनी मिळून सक्षमची निर्घृणपणे हत्या केली. या घटनेनंतर आचलने सक्षमच्या मृतदेहासोबत विवाह करत आयुष्यभर त्याच्या कुटुंबासोबतच राहण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींमध्ये आचलचे दोन्ही भाऊ आणि वडिलांना अटक केली. एक डिसेंबर रोजी Saksham ताटे याचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या चार दिवसापूर्वीच त्याची हत्या झाली. आचलच्या आईने त्याला वाढदिवसा दिवशी एक गिफ्ट दिलं होतं. तेच गिफ्ट म्हणजे त्याच्या हत्येचा इशारा दिला होता का? Saksham बरोबर त्या दिवशी नेमकं काय काय घडलं जाणून घेणार आहोत, तेही अगदी थोडक्यात. नमस्कार, मी लीलाधर, तुम्ही पाहताय थोडक्यात. Saksham ताटे आणि Aachal Mamidvar यांचं प्रेम गेल्या तीन वर्षापासून होतं. Saksham दलित समाजातून होता तर आचल दुसऱ्या जातीची होती. सुरुवातीला दोघं चांगले मित्र होतं. सक्षमचं आचलच्या घरी येणं जाणं होतं आणि विशेष म्हणजे आचलचे आई वडील आणि भाऊही त्याला ओळखत होते. पण जेव्हा त्यांच्या प्रेम संबंधाची माहिती आचलच्या कुटुंबियांना झाली तेव्हापासून जात आडवी आली. आचलच्या घरच्यांनी, विशेषतः तिचे वडील गजानन मामिडवार आणि तिचे भाऊ हिमेश आणि साहिल मामिडवार यांनी प्रेम संबंधाला तीव्र विरोध केला. त्यांनी वारंवार सक्षमला धमक्या दिल्या होत्या. हत्येच्या दिवशी सकाळी आचलच्या लहान भावाने म्हणजेच हिमेशने तिला जबरदस्तीने पोलीस स्टेशनमध्ये नेऊन Saksham विरोधात खोटी तक्रार दाखल करायला लावली. आचलने विरोध केल्यावर तिथे उपस्थित असलेल्या काही पोलिसांनीच तिच्या लहान भावाला भडकवले आणि चक्क त्याला खोट्या केसेस करण्याऐवजी तुम्ही त्याला मारूनच का नाही टाकत असं म्हणून त्याला हत्येसाठी प्रवृत्त केलं. Saksham ताटे आपल्या मित्रांसोबत चहाच्या टपरीवर उभा असताना आचलचे वडील गजानन मामिडवार, भाऊ हिमेश आणि साहिल त्यांच्या साथीदारांसह तिथे पोहोचले. तिथे Saksham आणि हिमेशमध्ये बाचाबाची झाली. त्याचवेळी हिमेशने बंदुकीतून गोळी झाडली. ही गोळी सक्षमच्या बरगडीला लागून आरपार गेली. गोळी लागल्याने Saksham जागीच कोसळला. Saksham खाली पडल्यानंतरही मारेकऱ्यांची क्रूरता थांबली नाही. त्यांनी आजूबाजूला पडलेल्या सिमेंटच्या फरशा उचलल्या आणि त्या सक्षमच्या डोक्यावर वारंवार आपटल्या. या घटनेविषयी Aachal Mamidvar हिने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला तेव्हा तिने म्हटलं की गेल्या तीन वर्षापासून Saksham आणि माझे प्रेमसंबंध होते, ते आमच्या घरच्यांना मान्य नव्हतं, त्यामुळेच त्यांनी सक्षमचा घात केला. माझे वडील गजानन मामिडवार आणि भाऊ हिमेश मामिडवार आणि साहिल मामिडवार यांनी सक्षमची मिळून हत्या केली. Saksham याच्यावर एम पी डी पडली होती. तो जेलमध्ये सुटून आल्यापासून तेव्हा घरचे त्याच्या गेम टाकण्याच्या मार्गावर होते. ते मला धमक्या देत होते की आम्ही सक्षमला मारून टाकणार आहोत. त्यांनी सक्षमला गोड बोलून इटवारा परिसरात बोलवून घेतले. त्यानंतर नशा करून त्याला मारून टाकले. सक्षमवर तीन गोळ्या झाडल्या तरी त्याला काही झालं नाही, पण त्याच्या डोक्यात फरशी टाकून त्याला मारून टाकलं, असं Aachal Mamidvar हिने सांगितलं. Saksham ताटे याचा मृतदेह त्याच्या घरी आणण्यात आला होता. तेव्हा त्याच्या नातेवाईकांची आणि मित्रपरिवारांची फार मोठी गर्दी झाली होती. सक्षमचा मृतदेह पाहताच त्याच्या कुटुंबियांनी प्रचंड आक्रोश केला. सक्षमच्या मृतदेहाला आणि आचलच्या अंगाला हळद लावण्यात आली. त्यानंतर आचलने सक्षमच्या नावाने कपाळावर कुंकू लावले. त्यानंतर तिने म्हटलं की मी सक्षमसोबत लग्न केलंय, तो आता नसला तरी आमचं प्रेम जिवंत आहे. मी मनाने कायम त्याच्यासोबतच राहीन. मी आता सक्षमच्या घरीच राहणार आहे. मला सक्षम सोबतच राहायचं आहे आणि त्याच्या कुटुंबाला सांभाळायचं आहे, असं Aachal Mamidvar हिने सांगितलं. एक डिसेंबरच्या दिवशी सक्षमचा वाढदिवस होता. त्याच्या अनेक मित्रांनी त्याला पुष्पगुच्छ म्हणून भेट दिले होते. मात्र आचलचे वडील आणि भावांनी सक्षमला गुलाबाचं फक्त काटे असलेले झाड म्हणून भेट दिले होते. ते झाड जोपर्यंत हिरवं राहील तोपर्यंत आपलं प्रेम राहील असं आचलचे कुटुंबीय तेव्हा सक्षमला म्हणाले होते. आचलचे भाऊ आपण सक्षमचे जिगरी मित्र असल्याचे दाखवायचे. त्यांनी वाढदिवसाला सक्षमला काटेरी झाड भेट दिलं तेव्हा आम्हाला त्याचा अर्थ समजला नव्हता, पण आचलच्या भावांनी तिला सांगितलं आम्हाला याचा काटा काढायचा आहे म्हणून सक्षमला आम्ही काटेरी झाड दिले. त्यानंतर त्यांनी खरोखरच माझ्या मुलाला मारलं, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी Saksham ताटे त्याच्या आईने केली. त्यानंतर वाढदिवसानंतर आम्ही पळून जाऊन लग्न करणार होतो. आम्ही लग्न करण्याचं ठरवलं देखील होतं. आम्ही जेव्हा जेव्हा पण भेटायचो त्यावेळी त्याला लग्नासंदर्भातच बोलत होतो. त्याच्या वाढदिवसानंतर आम्ही पळून जाऊन लग्न करणार होतो, मात्र त्यानं माझ्या वडिलांचा कायम आदर करत आपण सर्वांची परवानगी घेऊन लग्न करू असा विश्वास तो मला द्यायचा. पण आमच्या प्रेमाबद्दल घरच्यांना समजल्यानंतर विरोध करत त्याचा घात केला. माझ्यासाठी तो धर्म स्वीकारणार होता असं आचलनं म्हटलंय. Saksham आणि आचल गेल्या तीन वर्षापासून प्रेमसंबंधात होते. Saksham वेगळ्या जातीचा असल्याने हे प्रेमसंबंध आचलच्या घरच्यांना मान्य नव्हतं. Saksham ताटे जेलमधून सुटून आल्यानंतर माझ्या कुटुंबातील लोक त्याच्या खुनाचा कट रचत होते असं आचलने म्हटलंय. आमच्या प्रेमसंबंधाला विरोध असल्याने माझ्या वडिलांनी आणि भावाने सक्षमला मारले, पण ते हरले आणि माझा प्रियकर मरून पण जिंकला. आपल्या वडिलांना आणि भावाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आचलने केली. पोलिसांनी आचलचे वडील गजानन मामिडवार यांच्यासह पाच जणांना अटक सुद्धा केली. सक्षमची हत्या होण्याच्या दोन तासाआधीच आचलची आई जयश्री मामिडवार सक्षमच्या घरी गेल्याची माहिती समोर येत आहे. तेथे जाऊन तिने सक्षमला धमकी दिली आणि आमच्या पोरीपासून दूर राहा असं सांगितलं. यानंतर अवघ्या दोन तासांनी Saksham ताटे यांची Aachal Mamidvar हिच्या वडिलांनी आणि भावांनी मिळून हत्या केली. Saksham हा गुन्हेगार नव्हता, मामिडवार कुटुंबियांनी त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते असं सक्षमच्या घरच्यांनी म्हटलं. आचलच्या भावांनी आमच्यासमोर सक्षमला चहा प्यायला बोलवून नेलं, तो जात नव्हता तरी त्याला जबरदस्ती नेलं. Saksham हा गुन्हेगारही नव्हता. आचलचे वडील गजानन मामिडवार यांनी त्याला फसवलं. तीन वर्षापूर्वी आचल आणि सक्षमच्या प्रेम संबंधाविषयी जेव्हा समजले तेव्हा आचल अल्पवयीन होती. तेव्हा गजानन मामिडवार यांनी सक्षमने आमच्या मुलीवर बलात्कार केला, तो घरात घुसून आमच्या मुलीवर अत्याचार करतो, रिव्हॉल्वर दाखवून धमकावतो असं खोटं सांगितलं. त्यामुळे सक्षमवर एम पी डी ए दाखल झाली होती असं Saksham ताटे याच्या कुटुंबियांनी सांगितलं. Saksham ताटेची हत्या ही केवळ दोन कुटुंबामधील वैमनस्याची किंवा गुन्हेगारीची घटना नाही. ही घटना महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांच्या मुखवट्याखाली दडलेले जातीचे भयानक आणि क्रूर वास्तव पुन्हा एकदा उघड करणारी ठरली आहे. एका बाजूला महाराष्ट्र आंतरजातीय विवाहाचे समर्थन करत असताना दुसऱ्या बाजूला एका तरुणाला केवळ तो वेगळ्या जातीचा आहे म्हणून भर रस्त्यात गोळ्या घालून व फरशांनी ठेचून मारले जाते. Saksham आणि आचलचे प्रेम हे केवळ दोन जीवांचे मिलन नव्हते, तर जातपात तोडण्याची ती एक आशा होती. परंतु आचलच्या कुटुंबियांनी केलेले हे कृत्य सिद्ध करते आजही महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागातील काही घरांमध्ये प्रेमापेक्षा जात किती मोठी आहे. आचलने आपल्या प्रेमवीराच्या मृतदेहावर सिंदूर लावून केलेले लग्न आणि मारेकरी कुटुंबाविरोधात दिलेली साक्ष हे प्रेम आणि न्यायासाठी तिने एक मोठं पाऊल उचललंय. पण या संपूर्ण घटनेनं महाराष्ट्राला एक कठोर प्रश्न विचारलाय की जात ही माणसाच्या रक्तात इतकी खोलवर रुजली आहे की ती प्रेम आणि माणुसकीपेक्षाही मोठी होऊन तरुणांच्या आयुष्याचा बळी घेणार असेल तर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्राचा अर्थ काय उरतो? या प्रकरणातील निकाल हा केवळ गुन्हेगारांना शिक्षा देणार नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक भविष्याची दिशा ठरवणार असेल. तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकरणाबद्दल आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडक्यातला सबस्क्राईब करा.